श्री swamisamarth. उद्या 6 जून, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे निर्जला एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी ही येते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मात एकादशीची तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी एकादशी तिथी हा सर्वोत्तम दिवस मानला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये कृष्ण पक्षाच्या आणि शुक्ल पक्षाच्या तिथीला भगवान विष्णूंचे व्रत करण्याची परंपरा आहे. परंतु सर्व एकादशीमध्ये ज्येष्ठ महिन्यातील एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशीचे व्रत हे केले जाते, ज्याला भीमसेनी एकादशी असे देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार या निर्जला एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने व्रत केल्यास तुमच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात. निर्जला एकादशीचे व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सकारात्मकता वाढते आणि प्रगती होण्यास मदत होते. या निर्जला एकादशीच्या दिवशी पूजा आणि उपवास केल्याने व्यक्तीचे सर्व पाप धुवून जातात आणि जीवनात सुखसमृद्धी येते. तसेच या व्रतामुळे तुमच्या महत्त्वाच्या कामामधील अडथळे दूर होण्यास मदत होते. तसेच व्यक्तीला दीर्घायुष्य आणि मोक्ष देखील प्राप्त होतो. या एकादशीचे व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशीच्या व्रताचं पुण्य देखील प्राप्त होतं आणि म्हणून या दिवशी अनेक जण हे व्रत करत असतात. हे व्रत सर्वात कठीण व्रत मानले जाते, कारण या व्रताला कुठल्याही प्रकारचं पाणी किंवा अन्न जे आहे ते ग्रहण केले जात नाही. जर आपण योग्य नियम पाळून हे व्रत जर केलं तर या व्रताचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून धार्मिक दृष्टीने निर्जला एकादशीचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार निर्जला एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. घरात चहू बाजूनी पैसा येऊ लागेल. कोणताही शत्रू हा फक्त 2 दिवसात संपेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तरी अशी कोणती वस्तू तुळशीजवळ ठेवायची आहे, कोणत्या वेळेत ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth लिहायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या जी निर्जला एकादशी आलेली आहे तर ही वर्षातील सर्वात मोठी एकादशी मानली जाते. ज्या प्रकारे आषाढी आणि कार्तिकी एकादशीला महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या निर्जला एकादशीला दिलं जातं.
कारण या निर्जला एकादशीच्या दिवशी वर्षातील सर्वात मोठा राजयोग जो आहे तर तो जुळून आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे अधिकच वाढलं आहे. या निर्जला एकादशीच्या दिवशी बुध ग्रह हा स्वराशी मिथुनमध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे भद्र अर्थात शुभ राजयोग हा तयार होत आहे आणि हा राजयोग वर्षातला सर्वात मोठा राजयोग मानला जातो. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, ज्या काही सेवा करतो किंवा व्रत करतो त्याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते आणि म्हणून आपल्याला हा उपाय उद्या आवर्जून करायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीला विशेष महत्त्व दिले जाते. असे म्हणतात की एकादशीचं व्रत हे तुळशीच्या पूजेशिवाय पूर्ण देखील होत नाही आणि म्हणून या दिवशी व्रत करून तुळशीची पूजा ही आवर्जून केली जाते. या दिवशी जो व्यक्ती भक्तिभावाने भगवान विष्णूंना तुळशीचे पान अर्पण करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. इतकं महत्त्व या तुळशीला दिलं जातं. तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. ज्या घरामध्ये तुळस असते तर ते घर अतिशय पवित्र मानले जाते. त्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही कधीही प्रवेश करत नाही. सर्व वाईट गोष्टी, वाईट शक्ती या त्या घरापासून दूर राहतात आणि त्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या निर्जला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. तुम्ही नैवेद्य म्हणून केळी देखील अर्पण करू शकता. त्याचबरोबर भगवान विष्णूंना उद्याच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या मंजुळा, ज्याला मंजिरी असे देखील म्हणतात, तर त्या तुम्हाला आवर्जून अर्पण करायच्या आहेत. या दिवशी या मंजुळा अर्पण करायला विशेष महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती, फोटो नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, तर त्याला तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचे आहे. आणि लगेच तुम्ही सकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल किंवा तुम्ही सायंकाळच्या वेळेमध्ये देखील करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. मातीचा दिवा हा सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो, कारण तो पंचतत्वापासून बनवला जातो. या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि जी फुलवात असते तर ती फुलवात त्या दिव्यामध्ये आपल्याला लावायची आहे. तर ती एक फुलवात तुम्हाला दिव्यामध्ये घालून एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ ठेवायची आहे आणि त्या चणा डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि ज्या साईडने आपण हा दिवा प्रज्वलित करणार आहे तर तिथे तुम्हाला थोडंसं कुंकू लावून ती वात थोडीशी लाल बनवायची आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा एका ताटामध्ये ठेवायचा आहे. त्या ताटामध्ये त्या दिव्यासोबतच हळदी कुंकू ठेवायचं आहे, थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. यानंतर आपल्याला जो लाल पिवळ्या रंगाचा कलावाचा धागा तर तो घ्यायचा आहे. जितका लांब धागा तुम्हाला घेता येईल तितका लांब धागा तुम्हाला घ्यायचा आहे. सोबतच तुम्हाला एक पांढऱ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे जो हळदीमध्ये तुम्हाला बुडवायचा आहे. त्याला हळद लावायची आहे आणि त्या धागाला 7 गाठी तुम्हाला मारायच्या आहेत. त्यानंतर 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. त्या नाण्याला सुद्धा तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे, ते पिवळं करायचं आहे. आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुळशीपाशी थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला तिथे पुसून काढायचं आहे, स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर तिथे हा दिवा ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे. तांदूळ म्हणजेच अक्षदा अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर तुळशीत देखील तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत. या दिव्याने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर तुळशीला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. यानंतर तुळशीपाशी तुम्हाला मांडी घालून बसायचं आहे आणि जो लाल पिवळ्या रंगाचा कलावाचा धागा आपण घेतलेला आहे तर तो तुम्हाला तुळशीच्या मुळापाशी ठेवायचा आहे. जो पिवळ्या रंगाचा धागा आहे ज्याला आपण 7 गाठी मारलेल्या आहेत तर तो धागासुद्धा तुम्हाला तुळशीच्या मुळाजवळ ठेवायचा आहे. 1 रुपयाचं नाणं हे तुळशीच्या मुळाजवळ तुम्हाला मातीमध्ये दाबून घ्यायचं आहे आणि दोन्ही हात जोडून भगवान विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील पैशाच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तसेच तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी देखील तुम्ही प्रार्थना करू शकता. तसेच तुमच्या आयुष्यात काही दुःख असेल, संकट असेल, अडचणी असेल तर त्या देखील दूर होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता तुळशीपाशी आपण जो दिवा लावलेला आहे, दिव्याखाली जी चणा डाळ आहे तर ती डाळ तुम्हाला दुसऱ्या दिवशी घेऊन त्यासोबत एक गुळाचा खडा घ्यायचा आहे आणि ती डाळ तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. तर उद्या निर्जला एकादशीला तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तुम्हाला यामध्ये या पूजेचे फळ हे नक्कीच मिळेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री swamisamarth. जय जय swamisamarth. श्री गुरुदेव दत्त.